भाडे तत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. राष्ट्रीय पत्रकार संघ भारत संघाच्या वतीने आमदार जितेश अंतापूरकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बिलोली तालुक्यात झालेल्या ढगफुटी दृश्य पावसामुळे मन्याड, मांजरा, लेंडी नदीमुळे हजारो एकर शेती पाण्याखाली गेली. त्यामुळे भाडे तत्वावर शेती करणारा शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शासनाने भाडे तत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची चौकशी करून झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी, यासाठी राष्ट्रीय पत्रकार संघ भारत संघटनेच्या वतीने बिलोलीचे तहसीलदार यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. सविस्तर माहिती अशी की बिलोली तालुक्यात मोठ्या प्रमाणात भाडे तत्वावर बटाऊ शेती केली जाते. पाडव्याच्या मुहूर्तावर मूळ सातबारा मालकाकडून विशिष्ट रक्कम देऊन एक वर्षासाठी शेती केली जाते. शेती मशागतीपासून तर पीक काढणीपर्यंत सर्व खर्च बटाऊ शेतकरी करीत आहेत. दरवर्षी निसर्गाच्या कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या नुकसानीचे भरपाईचे शासनाकडून मिळणारे अनुदान, विमा हे मूळ सातबारा मालकाला मिळत आहे. त्यामुळे सर्वसामान्य बटाऊ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सहन करत आहेत. यावर्षी ऑगस्ट महिन्यात झालेल्या ढगफुटी दृश्य पावसामुळे मन्याड मांजरा नदीच्या काठावर असलेल्या पाण्याच्या प्रवाहात हजारो एकर जमिनीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे भाडे तत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भूदंड सोसावा लागत आहे. त्यामुळे शासनाने भाडे तत्वावर घेतलेल्या शेतकऱ्यांना मूळ शेतकऱ्याप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात यावी, या मागणीसाठी राष्ट्रीय पत्रकार संघ भारत संघटनेच्या वतीने बिलोली देगलूर आमदार जितेश अंतापूरकर यांना जिल्हा अध्यक्ष इर्शाद पटेल यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी बिलोली तालुका उपाध्यक्ष विलास शेरे, सचिव दयानंद भद्रे, भास्कर भालेराव, शिवलिंग गायकवाड उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे, आदमपूर.